समू, अगं समू, नटून तटून चाललीस कुठे?
काही नाही ग, जरा बाहेर चालले.
ते कळलं ग, पण नेमकं बाहेर कुठे?
अगं मी जरा भेटायला चालले.
कोणाला ग?
अगं तो येतोय ना भेटायला.
तो कोण? तो कोण ग?
अगं तोच ग तो.
बाई काय लाजते काय ग? तो जो कोणी आहे त्याचं नाव गाव काय आहे की नाही?
अरू, तुला माहिती आहे आपल्यासोबत 5वी ते 7वी पर्यंत शिकत होता तो.
अगं पण तो कोण?
अगं आधी ग.
आधी? अगं पण तो शहरात गेलाय ना शिकायला.
अगं हो ग, पण आता तो काही दिवसासाठी गावाला आलाय म्हणून त्याने मला भेटायला बोलवलंय.
म्हणूनच तो एवढा चेहरा फुललाय वाटत.
गप ग तू.
अगं हे समू, मला पण सांग ना तुम्ही काय बोलणार आहात ते.
माहित नाही ग.
तसं पण आता काय फायदा, जेव्हा बोलायचं होतं तेव्हा बोलली नाहीस. आता त्याला दुसरी मैत्रीण भेटली पण असेल.
असू दे.
असू दे तर असू दे, माझं काय जातंय. पण तू एकदा बोलून तर बघ, एक शेवटची संधी म्हणून.
कसली संधी आणि कशाबद्दल बोलतेस?
जसं काय तुला माहीतच नाही, तुझ्या मनात काय असेल ते बोलून मोकळे हो.
अगं तू जसं समजतेस ना तसं माझ्या मनात काही नाही ग.
तुझ्या मनात काय आहे हे तुलाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. तेव्हा तू बोल, नाही तर पश्चाताप करायची वेळ येईल.
बरं मी आता येते.
Best of luck.
Hello.
हाय, कसा आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी पण छान. खूप दिवसांनी आलास गावी.
हो, शिक्षण पूर्ण झालं ना.
मग आता काय करायचं ठरवलंय?
अभिनयाची आवड आहे, त्यातच करिअर करायचा विचार करतोय.
छान आहे की.
पण माझ्या बाबांचा विरोध आहे. त्यांना असं वाटतं की मी कुठेतरी जॉब करावा.
पण त्यांना असं का वाटतं?
कारण मी बरेच दिवस प्रयत्न करतोय, पण म्हणावं तसं काम मिळत नाही.
तू प्रयत्न करत राहा, एक ना एक दिवस तू नक्की यशस्वी होशील. बरं तू चहा घेणार का?
हो.
दादा, 2 कप चहा.
Thank you. धन्यवाद. आता तू बोललीस ना, मग नक्कीच काम मिळेल मला.
असं का?
कारण तू माझ्यासाठी लकी चाम आहेस. तुला आठवतंय जेव्हा आपण शाळेत असताना मी एकांकिका करायचो आणि मी नर्वस असायचो, तेव्हा तूच मला समजावायचीस, तूच मला धीर द्यायचीस, मला म्हणायचीस आधी तू हे काम 100% करू शकतोस. तेव्हा मी ते काम एकदम व्यवस्थित करायचो. म्हणूनच तू माझ्यासाठी एकदम लकी चाम आहेस.
नाही रे, असं काही नाही.
असंच आहे ग, असू दे. आल्यापासून मी माझंच कीर्तन सांगतोय. तुझं कसं चाललंय? तू काय करतेस?
माझं काय, माझं शिक्षण पूर्ण झालंय आणि आता जॉब करते. आधी एक विचारू का?
विचार ना.
तू शहरात गेल्यानंतर कधी गावाकडच्या मित्रमैत्रिणीची आठवण नाही आली तुला? तुला कधी भेटावंसं नाही वाटलं?
आठवण तर खूप यायची, सर्वांना भेटावंसं पण वाटायचं, पण गावी येण्यासाठी हातात पैसे नव्हते ना. आणि आता आलोय ते तुलाच भेटण्यासाठी आलोय.
मग आधी कुणीतरी मुंबईला असेलच ना स्पेशल मैत्रीण?
स्पेशल म्हणजे?
स्पेशल म्हणजे एखादी खास तुला कोणीतरी आवडणारी.
हो आहे, एक आहे माझं एका मुलीवर प्रेम.
काय काय नाव काय आहे तिचं?
ते मी तुला का सांगू?
का सांगू म्हणजे, मी तुझी मैत्रीण आहे ना, मला पण कळलंच पाहिजे.
थोडा धीर धर, एवढी घाई कसली?
बरं, तुला कधी सांगायचं तेव्हा सांग. पण काय रे, तू खरंच तिच्या प्रेमात आहेस की काय?
हो प्रेम तर आहे, पण
पण काय?
पण मी तिला अजून काही बोललोच नाहीये. माझं जे आहे ते एकतर्फी आहे.
अरे मग बोल.
नाही ग, जोवर मी चार पैसे कमवत नाही ना तोवर कसं बोलू तिच्याशी?
अरे पण तिला कळायला नको का?
पण बिनकामाचा मुलगा कोण पसंत करेल?
तुला लवकरच काम मिळेल बघ.
आता तू बोललीस ना, मग मला नक्कीच काम मिळेल. आणि ज्या दिवशी मला काम मिळेल ना त्या दिवशी मी तिला नक्कीच सांगेन.
आणि मला सुद्धा सांगशील ना?
तुला तर सांगावंच लागेल, कारण तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस ना.
हे कायम लक्षात ठेव म्हणजे झालं.
नक्की लक्षात ठेवेन. आता निघूया का? घराकडे सर्व वाट बघत असतील.
पुन्हा कधी भेटायचं?
प्रॉमिस करत नाही, पण लवकरच नक्की भेटू.
दादा.
हे घ्या.
हे.
अगं थांब, पैसे मी देतो.
राहू दे, मी देते.
अगं देतो ग.
राहू दे, मी देते.
आजचा चहा माझ्यावर उधारी आहे, I promise. एक दिवस या जगातील सगळ्यात महागडा चहा तुला पाजेन.
मी त्या दिवसाची वाट पाहिन.
चल बाय, निघूया आता.
समू, अगं ये समू, काय ग कुठे हरवलीस?
काय गं आरू, तू इथे कशी?
अगं मी तुला तेच विचारते, तू कुठे हरवलीस?
काय नाही ग, तुझं काय काम होतं?
2 दिवस झाले तू कामावर देखील आली नाहीस आणि फोन सुद्धा उचलला नाहीस, म्हणून तुला भेटायला आले. काय झालं सांग पाहू.
खरंच ग, काय नाही.
मग अशी उदास का बसून आहेस? काय झालं सांग पाहू.
तुला सांगितलं ना काय नाही म्हणून, का सारखं सारखं माझं डोकं खातेस? मला जर यायचं असेल तर मी येईन कामावर, नाही तर नाही येणार.
तुला चिडायला का झालं? माझ्यावर का ओरडतेस? तुला सांगायचं तर सांग, नाही तर नको सांगूस. उगाच दुसऱ्याचा राग माझ्यावर काढू नकोस.
सॉरी ग, मी उगाच चिडले तुझ्यावरती. सांग ग, काय काम होतं?
अगं समू, मला माहित आहे तुझं काय बिनसलंय ते. आधीने तुला नकार दिला ना?
नाही ग, तसं काय नाही आहे.
अच्छा, मग तो तुला हो म्हणाला? नाही, मग काय झालं?
तू खरं बोललीस बघ, तो ना दुसरीच्या प्रेमात आहे.
हे बघ समू, हे तर होणारच होतं. मला असं वाटतं तू त्याला विसरून जा.
पण आरू, कसं विसरू त्याला? खूप मनापासून प्रेम केलं होतं ग.
त्याचा आता काय उपयोग? तुला वेळीच स्वतःला सावरावं लागेल.
पण माझं मन तयार नाही ग.
तुला सत्य स्वीकारावंच लागेल, तेच तुझ्या फायद्याचं आहे.
मला कळतंय ग, पण मी माझ्या मनाला कसं समजावू आणि कसं सावरू स्वतःला?
त्यासाठी एकच मार्ग आहे, तुला स्वतःला कामात गुंतवून घ्यावं लागेल. तू जर अशी एकटी बसून राहिलीस तर खूप अवघड होईल.
मी सावरून स्वतःला. आरोही, सॉरी आणि thank you मला एवढं समजून घेतल्याबद्दल.
तू बोललीस त्याचा राग नाही ग, तू माझी मैत्रीण आहेस, तू माझ्या हक्काने रागवू शकतेस.
खरंच ग, खरंच thank you.
Thank you आणि सॉरी राहू दे बाजूला, मला आता उशीर झालाय, पण उद्यापासून नक्की कामावर ये. चल बाय.
बाय.
समू, अगं समू,
ए समू, काय झालं आज सर्वजण एकत्र?
अगं हे बघ, तुझ्यासाठी आनंदाची बातमी आणली आहे.
अगं आम्ही सर्वजणी नाटक बघायला चाललोय आदित्यचं.
तुला पण यायचंय, येतेस ना?
येतेस ना?
मी नाही येणार आहे, तुम्ही जा.
जास्त भाव खाऊ नको, चल गप्पा.
तुम्हाला सांगितलं ना एकदा मला नाही यायचंय, तर तुम्ही जा.
आम्हाला मस्का लावायला वेळ नाहीये.
समू, एवढा राग बरा नाही, तो आपला मित्र आहे. तुमच्यात जे काय घडलं आहे त्याचा ह्याच्याशी काही संबंध नाही.
अगं पण मी त्याबद्दल तुम्हाला काय बोलली आहे का?
ते जाऊ दे, आपण कधी जायचं नाटक बघायला ते सांग.
म्हणजे आपल्याला देखील आधीला भेटता येईल.
त्याच्याशी बोलता येईल
आरू, मला भेटायचं नाहीये, तुम्हाला भेटायला जायचं असेल तर तुम्ही जा.
आम्ही तर जाणारच नाटक बघायला.
आणि आधीशी बोलणार पण.
बोलणारच नाही तर फोटो पण काढणार.
तुम्हाला काय करायचं आहे ते करा, पण मी येणार नाही.
नंतर आम्ही फोटो टाकल्यावर जळू नकोस.
तुम्ही बोला, फोटो काढा, हवं तर नाचा, मला काही फरक पडत नाही.
अगं पण तू इतकी का चिडतेस?
मी कशाला चिडू?
ठीक आहे बाई, तुला नाही यायचं ना नको येऊ. चला ग आपण निघूया.
आला मोठा मला सांगायला. मला जायचं असेल तर मी जाईन.
येतेस का?
जाता का तुम्ही आता? हॅलो, काय काम होतं? मला नाही जमणार भेटायला. का म्हणजे तुझी जबरदस्ती आहे का? सॉरी, मी तुझ्याशी बोलू पण नाही शकत, नाही भेटायला येऊ शकत. फोन ठेवते मी, बाय. काय करू, जाऊ की नको भेटायला? त्याचा कॉल आला होता, पण जर गेली तर मी स्वतःला आवरू नाही शकत आणि जर नाही गेली तर त्याला खूप वाईट वाटेल. जाऊ की नको हाच विचार येतोय, पण एकदा जाऊन भेटते तर त्याला, पुढे जे होईल ते बघू. घे, आली तुला भेटायला. अभिनंदन, झालं तुझ्या मनासारखं. येते मी.
अगं थांब, आत्ताच तर भेटलोय. माझं अजून एक काम बाकी आहे तुझ्याकडे.
आता कसलं काम?
अगं तुला म्हणालो होतं ना, मला एक मुलगी आवडते, तिलाच मला भेटायचंय.
हा मग जा ना, मला का सांगतोय?
अगं तुलाही यायचंय माझ्यासोबत, तू आल्याशिवाय माझं काम होणार नाही.
सॉरी, पण मला नाही येता येणार.
समू, तुला यावंच लागेल, तुला आपल्या मैत्रीची शपथ.
सॉरी.
म्हणजे तुला नाही यायचं? ठीक आहे, मी तुला जास्त फोर्स करणार नाही. तुला नाही यायचं ना, नको येऊस, पण तुला माझ्या लग्नाला मात्र यावंच लागेल.
नाही जमणार मला.
तू नाही आलीस तर मी लग्नच करणार नाही.
हा मग नको करू लग्न, राहा बिना लग्नाचा, माझा पिछा सोड.
ठीक आहे, मग मी तिला आता उद्याच जाऊन सांगतो.
Best of luck.
Thank you.
काय झालं, परत का आलास?
सांगतो, पण मला सांग तू का रडतेस?
मी रडेन, हसेन, मरेन, तुला काय करायचंय?
ओके ओके ओके, रिलॅक्स हो. मी उद्याच जाणार होतो, पण विचार केला आजच तिला सांगून टाकतो.
हा मग सांग ना.
नक्की सांगू ना?
हो सांग.
समू, मला तू खूप आवडतेस. माझं तुझ्यावर लहानपणापासून खूप प्रेम आहे. मला आयुष्यभरासाठी साथ देशील? होशील माझ्या आयुष्याची जीवनसाथी? बोल ना, शांत कायस? मी तुझ्या उत्तराचीच वाट बघतोय. ठीक आहे, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर समजलंय, येतो मी.
Aadi, I love you, I love you, I love you.
काय म्हणालीस? पुन्हा एकदा बोल.
Aadi, I love you.